नाशिक. आजारी असलेल्या पत्नीच्या वेदना पाहू शकत नसल्याने मी तिला मुक्त करतो आणि स्वतःही मुक्त होतो. आमच्या मृत्यूस कोणालाही जबाबदार धरू नये. पत्नी लता हिला नवीन साडी आणि मंगळसूत्र जोडवे घालून तिच्यावर अंत्यसंस्कार करावेत. चला तर मग पाहूया काय घडलं आहे. त्या अगोदर या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा. तर अंत्यसंस्काराचा खर्च कोणालाही करू नये करू नये त्याची तजवीज मी करून ठेवलेली आहे, अशी चिठ्ठी लिहून ठेवत आठ अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या सेवानिवृत्त मुख्याध्यापकाने पत्नीचा गळा आवळून तिला संपवले आणि त्यानंतर स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना जेल रोड बुधवार येथे उशिरा घडली आहे. लता मुरलीधर शहात्तर व मुरलीधर रामचंद्र जोशी अठ्ठ्याहत्तर असे दोघांचे वय आहे. एकंदर सोसायटी जेल रोड दाम्पत्याची नावे आहेत. मुरलीधर जोशी यांच्या इच्छेनुसार त्यांचा देहदान करण्यात आलेला आहे. लता यांच्यावर पार्थिवावर गुरुवारी दसक येथील अर्धाम अंत्यसंस्कार करण्यात आहे. जेल रोड सावरकर भागात हे दुर्गामाता मंदिरामागे असलेले एकंदर सोसायटीत सेवानिवृत्त जोशी दाम्पत्य अनेक वर्षांपासून वास्तव्य करत होते. त्यांची मुले मुंबईत वास्तव्यास आहेत. लता जोशी दीर्घ आजाराने पीडित असल्याने अंथरुणात खिळून.